आपल्यासोबत निधी तोल तेलगोटे आहेत, त्या इथे अ, देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीसाठी आल्या होत्या आणि त्यांच्या हातावरती मेहंदी आहे आणि ती देवेंद्र फडणवीस यांचं एक चित्र आहे आणि या या याच्यावरती काय लिहिलंय?
देवेंद्रजी are pride.
Devendraji Are pride.
Are pride.
कुठून आलात तुम्ही?
मी नागपूरवरनं.
नागपूरवरून. का ही मेहंदी का काढली आपण?
आता तुम्ही वाचताय देवेंद्रजी is our pride. देवेंद्रजी हे आमच्या नागपूरचे, आपल्या महाराष्ट्राचे आणि पूर्ण देशासाठी आमचा गर्व आहे देवेंद्रजी. आम्हाला खूप गर्व आहे देवेंद्रजींवर आणि तेच मी आज माझ्या मेहंदीतून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा, तुम्हाला काय अपेक्षा आहे देवेंद्रजींनी कुठल्या तीन चार कामांना प्रायोरिटी द्यावं असं वाटतं?
सगळ्यात पहिले देवेंद्रजीची प्रायोरिटी राहील ती राहील महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र अ, अ, बनवणे आणि ह्या महाराष्ट्राला पूर्ण जगात एक मोठं स्थान देणे, हीच कार्य देवेंद्रजी नक्कीच करतील ही आम्हाला खात्री आहे.
अच्छा, ही मेहंदी कुठे काढली तुम्ही?
नागपूरला काढली.
नागपूरला काढली. किती वेळ लागला?
एक तास लागला.
एक तास लागला. देवेंद्रजींना दाखवली का?
देवेंद्रजींना दाखवली.
काय म्हणाले देवेंद्रजी?
त्यांना आवडली खूप.
हा, काय म्हणाले काय पण?
त्यांना खूप आवडली, त्यांनी शाबासकीची थाप दिली मला.
अच्छा, आणि अमृता वहिनींना दाखवली का?
त्यांना मी रॅली, देवेंद्रजी जेव्हा नागपूरला रॅलीसाठी आली होती तेव्हा दाखवलेली, त्यांना पण आवडलेली आणि त्या म्हणालेल्या मला सेम मेहंदी हवी आहे.
अच्छा, त्यांना सेम मेहंदी. तुम्ही सांगितलं, पत्ता दिलात का कुठे मी काढून मिळते?
नाही, मी त्यांना मुलगी ती पाठवलेली काढायला.
अच्छा, काढायला पाठवली होती. किती वेळ क- कुठली मेहंदी आहे ही? जास्त डार्क दिसते.
नाही, नॉर्मल ऑर्गॅनिक मेहंदी आहे.
हा, अच्छा, मग आता वहिनींकडे पण गेली होती ही मेहंदी काढायला, त्यांनी काढली होती अशी?
हा, गेले. हा.
अच्छा, तर अ, तेलगोटे त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने अ, अशा पद्धतीने त्यांनी एक देवेंद्रजींबद्दल जो अभिमान वाटतो तो अभिमानच त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन किरणसह अभिजित, मुंबई.